सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात गेल्या पासष्ट ते सत्तर वर्षापासून याच ठिकाणी काँग्रेसचं बा प्राबल्य पाहायला मिळालं. मात्र गेल्या काही दिवसापासून म्हणजेच गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी जोरदार कमबॅक केलेला आहे. आणि नुकताच जर पाहायला गेलं तर ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी घेतलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाण्याची भूमिका, याचबरोबर विंग जिल्हा परिषद गटाचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले हे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्यासोबत आहेत शंकरराव खबाले. नमस्कार खबाले साहेब, भूमिका नक्की काय नक्की घेतलेली?
नमस्कार. आता कराड दक्षिणमध्ये गेली पासष्ट ते सत्तर वर्ष झालं काँग्रेसची सत्ता होती. विलासराव काका उंडाळकरांच्या माध्यमातून पस्तीस वर्ष काका आमदार होते. काकांनी सुद्धा भागाचा चांगला विकास केला. त्याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा कराड दक्षिणचे आमदार होते. आम्ही त्यांच्यासुद्धा पाठीशी होतो, त्यांच्यासुद्धा माध्यमातून कराड दक्षिणचा भरपूर विकास झाला. आता दोन हजार चोवीस साली माननीय अतुलबाबा भोसले हे कराड दक्षिणचे आमदार झाले आणि भागाचा जर विकास करायचा असेल तर आत्ता आम्हाला अतुलबाबांच्या बरोबर जाणं गरजेचं आहे, कारण आत्ता अतुलबाबांचं कौशल्य आणि नेतृत्व ही काळाची गरज आहे आणि येणाऱ्या काळात संपूर्ण कराड दक्षिणसाठी अतुलबाबा हे एक रोल मॉडेल म्हटलं तरी चालेल, कारण बाबांच्या माध्यमातून बाबा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस आमदार नसताना सुद्धा बाबांनी साडेसातशे कोटीचा निधी कराड दक्षिणसाठी आणला आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये बाबा प्रचंड प्रमाणात भागाचा कराड दक्षिणचा विकास करतील. आमच्या उद्देश यातून हेच एवढाच आहे की संपूर्ण भागाचा विकास झाला पाहिजे, कारण कराड दक्षिण हायवेच्या खालचा पाणस्थळ भाग जास्त आहे, परंतु वरतं डोंगर भाग जास्त आहे, डोंगरी भाग जास्त आहे. कार्यकर्त्यांना नोकरीची आवश्यकता आहे आणि त्या सर्व गोष्टी आज बाबांच्या माध्यमातून होऊ शकतात. आम्ही बाबांच्या बरोबर I T पार्कसाठी सुद्धा चर्चा केलेली आहे. बाबांनी सांगितलं की दीडशे ते दोनशे एकर जागा जर आपल्याला उपलब्ध झाली तर आपण कराड दक्षिणसाठी I T पार्कसुद्धा आणू. आणि हा एकमेव आमचा उद्देश आहे की येणाऱ्या काळात माननीय अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून संपूर्ण कराड दक्षिणचा जसा गेली सत्तर वर्षात विकास होत गेला, पण त्याच्या कितीतरी पटीनं बाबांच्या माध्यमातून हा विकास होणार आहे.
खबाले साहेब, तुम्ही किती वर्ष समाजकारण राजकारणात काम करताय?
मी गेली पंधरा वर्ष झालं समाजकारण राजकारण करतोय, परंतु माझ्या घरातले चुलते हे गेली चाळीस वर्षापासून राजकारणामध्ये आहेत.
खरं तर तुमच्या कुटुंबियांना विलास काकांच्या साहेब काकांच्या बरोबर काम केलं, पृथ्वीराज चव्हाणांच्या बरोबर काम केलं, कसा अनुभव होता एकमेक त्यांचा सुद्धा आणि आता अतुल बाबांचा कसा वाटतो तुम्हाला?
नाही, प्रत्येक नेता हा कार्यकर्त्यासाठी चांगलंच काम करत असतो.
चांगलंच, बरोबर.
विलास काकांच्या सुद्धा वेळी भरपूर काकांनी कार्यकर्त्यांच्यासाठी मदत केली. बाबांचं तर नेतृत्व फार मोठं आहे, परंतु काळानुसार बदललं पाहिजे. आज एक सक्षम नेतृत्व माननीय अतुलबाबांच्या माध्यमातून समाजाच्या समोर आहे. येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांच्यासाठी होणारी कामं, समाजासाठी होणारी कामं ही सगळी माननीय अतुलबाबा भोसलेंच्या याच्यातून होणार आहे. आणि आम्ही हा निर्णय घ्यायच्या अगोदर संपूर्ण मी बावीस गावातील कार्यकर्ते माझे आहेत त्यांच्याशी बरोबर, त्याचबरोबर जे माझे मित्रपरिवार आहे, कराड उंडाळे गटातील काय असतील, कराडमधील असतील, कराड दक्षिणमधील जे माझे काही मित्रपरिवार कार्यकर्ते आहेत यांच्याशी मी संपूर्णपणे चर्चा केली की आपण हा निर्णय घ्यायचा का, आपल्याला आता सक्षम नेतृत्व अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून आहे आपल्यासमोर.
हं. हं.
कार्यकर्त्यांची सुद्धा मानसिक इच्छा तीच होती की आपण योग्य निर्णय घेऊया आणि समाजाच्या दृष्टीनं जो काही चांगला निर्णय असेल, ठीक आहे.
हं.
आज वैयक्तिक फायद्यासाठी कुठला निर्णय घेण्यापेक्षा समाजाच्या फायद्याचा कुठला निर्णय आहे हा निर्णयाचा आम्ही विचार केला आणि त्या पद्धतीनं आम्ही बाबांच्या बरोबर आमची चर्चा झाली.
बरोबर
बाबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्ही आता यावेळी आमच्याकडं प्रवेश करा आणि कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा होती, त्या सर्व कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसारच आम्ही सर्व चर्चा झाली आणि त्यानुसारच आम्हाला बाबांनी येणारी शनिवारी पंधरा मार्च रोजी माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह बाबा भोसले यांच्या हस्ते प्रवेशाचा कार्यक्रम संपूर्ण कराड दक्षिणमधील सर्व कार्यकर्त्यांचा आहे.
आहे. मला एक सांग, तुम्ही आत्ता I T पार्कबद्दल बोलला. खरं तर कराड शहरापासून अगदी जवळ असलेलं हे तुमचं हे गाव, त्यानंतर मला वाटतं आगाशिव डोंगराच्या लगत असलेला म्हणजे पर्यटनासाठी मोठी चालना.
हो,
काय डोक्यात संकल्पना काय तुमच्या?
नाही, आमची आत्ता संकल्पना एवढीच आहे की आज ग्रामीण भागातल्या लोकांना पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा मुलांना कामं करणं शक्य होत नाही, कारण कमी पगारात तेवढं होतं.
हो.
मग जर आपल्या कराड दक्षिणला जर I T park झाला तर मुलांना बाहेर जाण्याची गरज नाही, इथं स्थानिक रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो.
हं.
बाबांच्या बरोबर माझी परवासुद्धा चर्चा झाली की बाबा आपल्या माध्यमातून कराड दक्षिणसाठी डोंगराळ भाग आहे, जमीन आपल्याला उपलब्ध होऊ शकते, एखाद्या दोन मोठ्या कंपन्या, बाबांनी तो सुद्धा आम्हाला अतुल मान्य अतुल बाबांनी शब्द दिला की आपल्याला जर भविष्यात मोठ्या जागा मिळाल्या तर आपण एखाद्या दोन मोठी कंपनीसुद्धा कराड दक्षिणसाठी आपण आणू आणि कार्यकर्त्यांच्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू.
हं. बरोबर. येस. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसलेंचं नेतृत्व तुम्ही कसं बघताय पुढच्या पंचवीस वर्षाच्या दृष्टीनं?
बाबांचं नेतृत्व फार मोठं आहे, विचारधीन आहे आणि येणाऱ्या काळात बाबा फार मोठ्या पदावर असणार आहेत. कारण बाबांचं ज्यावेळी आम्ही चर्चा केली त्यावेळी बाबांनी स्पष्टपणे एक सांगितलं आम्हाला की मला लोकांनी एक लाख एकोणचाळीस हजार लोकांनी मतं दिलेत, त्यांच्यासाठी तर मला खूप काम करायचं आहे, पण ज्या एक लाख लोकांनी मतं दिलेली नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा भरपूर मला काम करायचं आहे. म्हणजे बाबांचं जे विचार आहेत ते फार चांगले आहेत की मला फक्त मला मतं दिलेली त्या माणसांच्यासाठी नाही, तर ज्या माणसांनी मतं दिलेली नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा मला येणाऱ्या काळात भरपूर काम करायचं.
खबाले साहेब, दुसरा एक मुद्दा लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आणि क्रीडांगणासंदर्भात तुमची काय संकल्पना आहेत का त्या?
आम्ही विंगमध्ये गायरांची जमीन आहे, बावीस एकरचं जमीन आहे, त्यामधील आम्ही दोन हजार अठरा साली ग्रामसभेचा ठराव घेतला.
हं.
कारण मी जिल्हा परिषद सदस्य असताना सातारा जिल्ह्यामध्ये ग्रामीण रुग्णालयासाठी शासनाकडे निधी भरपूर आहे, परंतु आज ग्रामीण रुग्णालयासाठी जी लागणारी चार एकर जमीन आहे ही ग्रामीणमध्ये कुठल्याही गावाकडे उपलब्ध नाही आणि आमच्या कराड दक्षिणमध्ये आमच्या विंग गावासाठी ती जागा उपलब्ध आहे.
हं. हं.
आम्ही दोन हजार अठरा साली ग्रामसभेचा ठराव घेऊन ती जागा आम्ही मंजुरीसाठी ग्रामीण रुग्णालयाचं पुणे या ठिकाणी सगळं पाठवलेलं आहे. येणाऱ्या काळात घनकचरा संकल्पन, ग्रामीण रुग्णालय आणि क्रीडांगण ह्यासाठी आमच्या गावाची कमीत कमी तीस ते चाळीस कोटीची मागणी सरकारकडं विंग गावासाठी.
विंग विंग गावची.
विंग गावामध्ये ग्रामीण रुग्णालय झालं तर इथून जो डेबेवाडीपर्यंत सगळा भाग आहे, सरासरी साठ ते सत्तर गावं, त्या गावाचा ग्रामीण रुग्णालयाचा मोठा प्रश्न मिटणार आहे.
हं.
येणाऱ्या काळात आरोग्याची सुविधा विंग या ठिकाणी मोठी होऊ शकते.
मला हे जोडून येणारा एक प्रश्न आहे खरं तर खबाले साहेब, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आहात, आता प्रशासक गेले तीन वर्ष काम करत आहे, शासनाकडं तुम्ही जिल्हा परिषद सदस्य ज्येष्ठ म्हणून काय मागणी करू इच्छिता का, किंवा हे कुठेतरी आता
येणाऱ्या काळात शासनाकडे माझी एवढीच मागणी असणार आहे की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांची मुदत संपली की त्या निवडणुका लगेच झाल्या पाहिजेत.
हां
कारण बावीस फेब्रुवारीला दोन हजार बावीस रोजी आज झेडपीची मुदत संपली आहे.
हो हो
आज तीन वर्ष झाली तब्बल सामान्य लोकांची जिल्हा परिषदेतून कुठलीही कामं होत नाहीत. आज प्रशासक असला की प्रशासकांनी बंधन येते आणि ज्या लोकांची कामं ग्रामीणमध्ये व्हायला पाहिजेत ती कुठलीही कामं होत नाहीत आणि त्यामुळं मग अतिशय प्रचंड नुकस नुकसान लोकांचं होते.
येस
विकास जो व्हायला पाहिजे झेडपीच्या माध्यमातून तो होत नाही. नगरपंचायत असू द्या, ग्रामपंचायती असू द्या, तिथं जर प्रशासक असेल तर ज्याप्रमाणे लोकप्रतिनिधी आपल्या भागासाठी प्रत्येक लोकप्रतिनिधी मदत आणत असतो, ते आज तीन वर्ष झालं पूर्ण जिल्हा परिषदेतून थांबलेले. वैयक्तिक लाभाच्या ज्या ग्रामीण लोक भागातल्या लोकांच्यासाठी ज्या सुविधा आहेत त्या सुद्धा पूर्णपणे थांबलेल्याच आहेत ना आज.
बरोबर,
मग ह्यासाठी शासनानं हा निर्णय घेतला पाहिजे की स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत संपली की येणाऱ्या भविष्यकाळात लगेच मग नगरपंचायत असू द्या, नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, यांच्या निवडणुका लगेच झाल्या पाहिजेत.
नक्की
ही एक आमची शासनाकडे विनंती राहील.
बरोबर आहे, नक्की झालं म्हणजे बेस्ट सर. हे होते शंकरराव खबाले, जिल्हा परिषद सदस्य आहेत विद्यमान आणि विजन विंग जिल्हा परिषद गट असेल किंवा या परिसरातील बावीस गावांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे I T पार्कची आणि रोजगार निर्मितीसाठीचा प्लॅन साधारण त्यांच्या मनात आहे, तो आमदार डॉक्टर अतुल भोसले नक्की पूर्ण करतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. खबाले सर, तुम्ही आमच्याशी बोलला, धन्यवाद.